हेडलाईन्स नंतर बातम्या विस्तारानं पाहणार आहोत. कोकणाच्या विकासासाठी शिंदे गटाचे आमदार एकवटले आहेत. एकनाथ शिंदेंची आमदारांसोबत महत्त्वाची बैठक होणार आहे. आमदार बैठकीमध्ये निधीची मागणी करणार असल्याचं कळतंय. कोकणाला कधी कोणताही निधी हा कमी पडू नये अशी भावना या सगळ्या आमदारांची आहे आणि त्याच अनुषंगानं ही बैठक महत्त्वाची आहे. या संदर्भात थेट जातोय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आहेत आपल्यासोबत. अक्षय, आपण बघतोय खरं तर कोकणाच्या विकासासाठी आता शिंदे गटाचे सगळे आमदार एकवटले आहेत. नेमकी कधी सुरू होते ही बैठक आणि बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार आहे?
वर्षा, आपण जर बघितलं तर थोड्याच वेळात शासकीय अतिथीगृह सह्याद्री येथे या बैठकीला सुरुवात होणार आहे. कोकणातले सगळे आमदार कोकणामध्ये जवळपास कोरोनापासनं अतिरिक्त निधी देण्यात आलेला नाही. कोरोनामध्ये ज्यावेळी निधीला, कोकणाच्या निधीला कात्री बसली होती तेव्हापासनं कोकण विभागाचा निधी वाढवण्यात आलेला नाही आणि प्रत्येक हेड्स अंतर्गत, प्रत्येक विभागाअंतर्गत कोकणामध्ये निधीची कमतरता आहे. अशा प्रकारची खंत सगळ्या कोकणातील आमदारांना होती आणि यामध्ये पुढाकार घेतलेला आहे निलेश राणे यांनी आणि निलेश राणे यांच्या नेतृत्वात मग कोकणातले सगळेच आमदार आता सह्याद्री अतिथीगृहामध्ये दाखल झालेले आहे. आपण जर बघितलं तर निलेश राणे हे स्वतः शिवसेनेचे आमदार आहेत, कुडाळ मालवण मतदारसंघातनं ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. दीपक केसरकर असेल, भरत गोगावले, महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे, यासोबतच राजापूरचे आमदार किरण सामंत आहेत, उदय सामंत आहेत, हे सगळे आमदार या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जी परिस्थिती आहे एकूणच कोकणामध्ये कुठल्या कुठल्या विभागाकडे किती निधी आतापर्यंत देण्यात आला आणि किती निधींची गरज होती याचा सगळा लेखाजोखा घेऊन निलेश राणे हे दाखल झालेले आहेत आणि त्या सगळ्यांच्या नेतृत्वात आता या आपण जर बघितलं तर उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक पार पडेल आणि येत्या अर्थसंकल्पामध्ये कोकणासाठी भरीव निधीची तरतूद करावी अशा पद्धतीची मागणी या सगळ्या आमदारांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. कुठेतरी शिवसेनेचे कोकणातले जे आमदार आहेत ते एकवटताना बघायला मिळत आहेत आणि निधीसाठी, विकासासाठी एकमत या सगळ्या आमदारांचं झालेलं आहे आणि याच अनुषंगाने आज सगळे आमदार आपली परिस्थिती, आपल्या जिल्ह्याला मिळणारा निधी याबद्दलची वस्तुस्थिती एकनाथ शिंदे यांच्याकडे बोलून दाखवणार आहे. तशी मागणी देखील जर गरज पडल्यास लेखी मागणी सगळ्या आमदारांच्या सह्या घेऊन ती देखील वाढीव निधीसाठी केली जाणार असल्याची माहिती आपल्याला मिळते. मात्र सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर आता कुठेतरी कोकणाला जास्तीचा निधी मिळावा यासाठीचा दबाव या शिवसेनेच्या कोकणातील आमदारांकडनं आता वाढताना दिसतोय आपल्याला.
निश्चितच अक्षय, या बैठकीसंदर्भातली सगळी माहिती तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.